नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्याला Sonam Wangchuk यांचे नाव माहित आहे का? बहुतेकांना एवढ्यात किंवा हल्लीच्या काळात त्यांचे नाव बऱ्याच वृत्तपत्रांमधून छापून आल्याने माहिती असेल. हा माणूस किती मोठा आहे याची कल्पना ज्यांनी आमिर खानचा थ्री इडियट पाहिलेला आहे त्यांना नक्कीच आलेली आहे. त्यांना हे नाव नक्कीच माहित असावे, कारण तो सिनेमा या वांगचुक यांच्या कार्यावर आणि त्यांच्या असामान्य बुद्धिकौशल्यावर आधारित होता. हे Sonam Wangchuk हिमालयाच्या बदलत असलेल्या भयानक परिस्थितीबाबत अत्यंत जागरूक असतात. त्यांनी काही दिवसांपूर्वी बरेच दिवस उपोषणही केले होते. Sonam Wangchuk परवा जे काही बोलले याचा अर्थ असा आहे की हिमालयात जे ग्लेशियर्स आहेत ते वितळून गेले तर पुढील एकशे चौवेचाळीस वर्षात त्यावेळचा महाकुंभ नदीपात्रातल्या रेतीतच करावा लागेल. म्हणजेच ज्याप्रमाणे गंगा आणि यमुना यांच्यासोबत सरस्वतीही प्रकटित होते, ती सरस्वती पाच हजार वर्षांपूर्वी अशाच कारणांमुळे त्यासोबतच पर्यावरणीय बदल आणि भूगर्भीय हालचालींमुळे विलुप्त झाली होती. त्यावेळी सरस्वतीचा प्रवाह गंगा आणि यमुना यांच्या संगम स्थळापासून विलग झाला होता. त्यावेळच्या जनतेने असाच पर्यावरणीय संहार केला असेल असे आपण समजूया. सरस्वती नदी लुप्त झाली ही आपली श्रद्धा आहे, पण त्या सरस्वती नदीप्रमाणेच देशातील कितीतरी मोठमोठ्या नद्या सध्या कोरड्या पडलेल्या आहेत. त्या नद्या कुठल्या याचा शोध घेतला तर आपले डोळेच पांढरे होतील. भारतातील शहर किंवा गावे नदी शेजारीच किंवा त्याच्या आसपासच उभी झालेली आहेत. माणसाला जगण्याकरता पाणी हवे असते, जे पाणी फक्त नद्याच देतात. परंतु मानवाच्या विनाशकारी विकासाच्या कल्पनांमुळे आज अनेक नद्या बारमाही न वाहता आणि न राहता केवळ पावसाळी नद्या झालेल्या आहेत, हे आपण सर्वजण जाणतोच. मात्र आपल्याला जगण्याकरता जे पाणी हवे असते ते पाणी नद्याच देतात. या गोष्टींचीही जाणीव ठेवणे आता गरजेचे झालेले आहे. ज्या गंगोत्रीमधून गंगेचा उगम होतो तीच गंगोत्री दिवसेंदिवस मागे मागे सरकत आहे. दोन हजार बारा आणि दोन हजार सोळा या सालामध्ये येथील ग्लेशियरचा मोठा तुकडा तुटला होता. त्याचे कारण ज्या ज्या ठिकाणी हे ग्लेशियर आहे त्या ठिकाणी दिवसेंदिवस बर्फ पडण्याचे प्रमाण कमी होत आहे. उत्तर आणि पूर्व दिशेतून ज्या ज्या नद्या वाहतात त्यापैकी अनेक नद्यांचे उगमस्थान हिमालयात आहे. आजच्या घडीला जवळजवळ नऊ हजार ग्लेशियर हिमालयामध्ये शिल्लक उरलेले आहेत. मात्र गेल्या तीस वर्षात दिवसेंदिवस परिस्थिती अतिशय गंभीर होत आहे. याचे कारण हिमालयात माणसांचा हस्तक्षेप हेच आहे. जिकडे तिकडे पर्यटनासाठी हिमालयात खोदकाम सुरू आहे. त्यातून भूगर्भात अनेक भुयारे तयार झालेली आहेत. पूर्वी हिमालयात धार्मिक यात्रेसाठी लोक जात होते. आता धार्मिक यात्रा वगैरे कार्यक्रम बंद झालेला दिसतो.
लोक हिमालयात मजेदार पर्यटन करण्यासाठी जातात. ही मंडळी तिथे गेल्यावर किती हजार किलो कचरा तिथे सोडून येतात याची मोजदाद करायला कोणालाही वेळ नाही. सरकार मात्र कागदावर अनेक व्यवस्था करत असते, परंतु प्रत्यक्षात सगळीच बोंबाबोंब आहे. हिमालयात तेथील निवास करणारी जी जनता आहे त्यांच्यासाठी उत्तम रस्ते तयार करणे चांगलेच आहे, पण ते रस्ते तयार करताना जी विनाश लीला होते त्यामुळे संपूर्ण हिमालय संकटात सापडलेला आहे. एकतर हिमालय सर्वात तरुण पर्वत आहे, त्यामुळे अजून तो कच्चा आहे. त्यामुळे जी परिस्थिती उत्पन्न झाली आहे त्याचे खरे दर्शन वांगचुक यांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. आता गंगा आणि यमुना ज्या नद्यांमधील प्रवाह सुद्धा तेवढा जबरदस्त राहिलेला नाही, तो प्रचंड प्रमाणात कमी झालेला आहे. मग वांगचुक म्हणतात त्याप्रमाणे पुढील एकशे चौवेचाळीस वर्षात गंगा नदी इतिहासात जमा झाली तर तेथे फक्त वाळूच राहील. त्यानंतर ही वाळू सुद्धा आमचे बांधकाम व्यावसायिक तिथे राहू देणार नाहीत. देशातील नद्या वाचल्या तर जनता वाचेल. नद्यांचे पाणी म्हणजे जीवन आहे. बिचारे सोनम वांगचुक संपूर्ण भारतवर्षाच्या काळजीमुळे जनतेला आणि सरकारला इशारा देत आहेत, पण सरकार किंवा जनता या दोघांनाही या इशाऱ्याचे गांभीर्य अजून तरी कळलेले दिसत नाही. सरकारला रस आहे तो सत्ताकारणात आणि जनतेला रस आहे तो राजकारणात. असे सरकार आणि अशी जनता पुढील काही वर्षांपर्यंत फक्त महाकुंभ, परमकुंभ, अतिपरमकुंभ आणि परमोच्च कुंभ यांच्या पावन पर्वातील डुबकीसाठी तरसणार आहेत, हे तुम्ही नीट नोंद करून ठेवा. हम रहे ना रहे भारत में नदिया बहने ही चाहिए. लक्षात ठेवा, फक्त गंगा यमुनाच नाही तर देशातील सर्वच नद्या आक्रंदत आहेत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.